सध्या उन्हाळा जर म्हणसाल तर खय खय ऊन तपून राहिलं, पण त्या उन्हाळ्यापेक्षा सध्या गरम वातावरण झालं आहे ते लोकसभेच्या निवडणुकीचं. रोजचे काही राजकीय समीकरण घडत आहेत, काही बिघडत आहेत, काही नवीन जुटत आहेत आणि यातून काही काही नवीन नवीन निर्णय येतात. आज तशाच प्रकारचं एक नवीन राजकीय समीकरण अचलपुरात घडताना दिसून आलं. अमरावती जिल्ह्यात लय मोठा मतदार असणार, जवळपास 60-70 हजार आहे, मला सर ऍक्च्युअल आकडा माहिती नाही, पण 60 ते 70 हजार वोटिंग असणारा बारी समाजाचा आज टोटल वोटिंग
1,55,000 आहे टोटल वोटिंग बारी समाजात अमरावती जिल्ह्यात.
जे होणार आहे ते सांगितलं ना राजीव म्या, जे जवळपास 70-75 हजार वोटिंग यावेळेस अपेक्षित आहे बारी समाजचं. तर यात यावेळेस हा जो पाठिंबा आहे हा Bachhu Kadu प्रणित असणारे Dinesh Bub यायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही हे या ठिकाणचे चेहरे पाहू शकता की अचलपूर झालं, अंजनगाव सुर्जी झालं, देवरुळा झालं, शिरसगाव कसबा झालं, त्यानंतर काजळी झालं, त्यानंतर घाटलाडकी झालं, अशी जे बारी समाजचे अंजनगाव बारी झालं, ब्राह्मणवाडा थळी झालं, या ठिकाणच्या बारी समाजचे काही प्रतिनिधी या ठिकाणी आले आणि ते एक अशी गुप्त म्हटल्यापेक्षा डायरेक्ट खुल्याम अशी बैठक घेतली, त्यात बच्चू भाऊच्या Dinesh Bubले पाठिंबा दिला. तर माझ्यासोबत पोटे भाऊ आहेत. पोटे भाऊ, कसा काय निर्णय घेतला हा?
माझं नाव प्रमोद भोंडे. मी वास्तविक पाहता या निवडणुकीत एकदम न्यूट्रल होतो, पण बच्चू भाऊन असा माणूस निवडला Dinesh Bub सारखा की जो रुग्णसेवक आहे आणि रातदिवस कोणाचे हाकेले जागावणारा माणूस आहे. त्या एका निर्णयानं मी Dinesh Bubच्या पाठीशी आहे. या वेळनं 100 का 101% शिट्टी वाजीन म्हणजे वाजीन आणि Dinesh Bub हे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
तर याचं असं म्हणणं आहे शेती वाजील म्हणजे वाजील. रितेश दादा पोट्यात. रितेश दादा, कसा काय निर्णय घेतला एकदम प्रहार सोबत जायचा बारी समाजाच्या वतीनं?
प्रहार सोबत तर आम्ही पहिलेपासूनच आहे. आतापर्यंत काही लपून जपून होते, आता ते ओपन झालेले आहे. आणि प्रहारसाठी याच्यासाठी आपण पाठिंबा देत आहे की याच्यासाठी सोबत आहे की प्रहारनं जे काम केलं आहे ते कुठल्याच पक्षानं केलं नाही.
म्हणजे बच्चू भाऊनं केलं का प्रहारनं केलं?
बच्चू भाऊ, प्रहार म्हणजेच बच्चू भाऊ आहे ना.
तर यावेळेस खुले आम बारी समाज प्रहारच्या सोबत. आणखीन एक सर आहेत. सर, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बच्चूभाऊ असे एक विधानसभेत बोलणारे नेते आहे का ते शेतकऱ्यांचा प्रश्न मांडू शकतात, दिव्यांगाचा प्रश्न मांडलेला आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
तर बच्चू भाऊ कसा आहे, बच्चू भाऊ निरा तोपच आहे ना राजू, निरा बारूद भरेल तोपच आहे ना. कोण्याही ठिकाणी जर बोलायला लागला तर प्रशांत ठर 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 हालते. तर माझ्यासोबत आणखीन एक अंजनगावचे आहेत, ब्राह्मणवाडा थळी. काय तुमचं काय म्हणणं आहे बा?
आज इथे खासदारकीसाठी जो पाठिंबा आम्ही जाहीर केला हा करायचं कारण असं होतं की काही समाजातले बरेच दिवसापासून राजकारण लढत आले, पण समाजासाठी त्यांनी काही नाही केलं. आणि आता जे नवीन कार्यकर्ते निर्माण झाले, रितेश भाऊ सारखे, निलेश भाऊ वसुले सारखे बरेचसे समाजातले, ते ना बच्चू भाऊ जवळून समाजासाठी काहीतरी आणलं. आता अचलपूरला 2 कोटी रुपये आणले, आमच्या ब्राह्मणवाड्यात 1.25 कोटी रुपये आणले, काजळीत आणले 1 कोटी रुपये, आणि मला वाटतं शिरसगावाला 2, 2.25, 2.75 कोटी रुपये आहे. अशा प्रत्येक ठिकाणी बच्चू भाऊनं बारी समाजाला मदत केली. एवढंच नव्हे तर बारी समाजाचं एपीएमसीत काही अस्तित्व नसताना राजेंद्र भाऊला सभापती बनवलं. म्हणजे बारी समाज कुठेतरी प्रवाहात यावं. बारी समाज हा शेतकरी आहे, उद्योगधंदा वगैरे नाही आहे, त्याला प्रवाहात आणण्यासाठी ते बच्चूभाऊ करत आहे. असा नेता आम्हाला भेटला, आम्ही त्याच्या पाठीशी त्याच कामासाठी आहे आणि दिनेश भाऊला जास्तीत जास्त मतांना निवडून आणू यासाठी हा पाठिंबा जाहीर केला आहे.
तर कसं आहे, बारी समाजासाठी बच्चू भाऊची महत्वपूर्ण भूमिका आहे. आणखीन एक भाऊ आहेत. भाऊ, सांगा ना, तुमचं काय म्हणणं आहे तर?
मी श्याम येऊल, अंजनगाव सुर्जी. मी माझे समजा दिनेश भाऊची 20 ते 25 वर्षापासूनचे संबंध आहेत, मित्रत्व आहे आणि जे विधान भवनात बच्चूभाऊंनी प्रश्न उठवले बारी समाजाच्या बद्दल, म्हणजे आपला रूपलाल, संत रूपलाल महाराजाचं स्मारक म्हणा, पानपिंपरीचा विषय म्हणा आणि असेच आम्हाला नेते पुढच्यासाठी आवश्यक आहेत.
तर कसं आहे, बच्चू भाऊनं ज्या पद्धतीनं विधानसभेत विविध प्रश्नासाठी आवाज उठवला, तसाच आवाज केंद्रात उठवण्यासाठी आम्ही पाठिंबा देत आहे. आणखीन एक बारी समाजचे दादा आहेत. दादा, तुमचं काय म्हणणं आहे बा?
माझं नाव गजानन आवनकर. मी बच्चूभाऊ सोबत 4-5 वर्षापासून जुळलेला आहे. आमच्या समाजाला बच्चूभाऊनं खूप जसं आजपर्यंत कोणत्या नेत्यानं आमच्या समाजाला काही कोणत्या प्रकारचा काही निधी दिला नाही आहे. आणि बच्चूभाऊ असे एक व्यक्ती आहे की ते सर्वसामान्य जनतेसोबत, सर्वसामान्य लोकांसोबत खूप जुळून आहेत. आजपर्यंत आमच्या इथं बच्चूभाऊच्या शिवाय कोणताही नेता निवडून आल्यानंतर घरापर्यंत आलेला नाही. बच्चूभाऊ आमच्या इथं सर्व सुखादुखात येतात. त्यामुळे आम्ही आमच्या समाजाचा सर्व पाठिंबा बच्चूभाऊ कडूला दिला आहे आणि दिनेश बुबची जे हे आहे ते आम्ही जाहीर केलेली आहे.
तर बच्चू भाऊ याच्यापर्यंत येतात तर माझ्यासोबत आणखीन एक दादा आहे, अंजनगावचे आहेत. कासाठी पाठिंबा नेमका सांगा ना.
बच्चूभाऊचे कार्य असो, जे विधानसभेतले भाषण आणि शेतकऱ्यांच्या मोर्चातले जे भाषण आहे, जे कार्य आहे, त्यामुळे आम्ही सर्व बारी समाज त्यांच्या पाठीशी आहे. आणि आम्ही जो कॅन्डिडेट बच्चू भाऊंनी निवडलेला आहे दिनेश बाबू, आम्ही त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू. आणि जो 2 दिवसाआधी जो काही अंजनगावातील जे 4-5 पित्तू आहेत त्यांनी जो पाठिंबा दिला, ज्यांच्या मागे की एक साधा ज्यांचा वोटिंग पडत नाही तोही मुलगा नाही आहे, तर त्या पाठिंब्याला आम्ही तोड देऊ आणि बच्चू बाबूला प्रचंड बहुमताने निवडून आणू. धन्यवाद.
तर याचं असं म्हणणं आहे की प्रत्येकाची एक सुरात एका तालात चालू. आणखीन एक दादा आहे. दादा, तुमचं काय म्हणणं आहे सांगा बा जरासं.
बच्चूभाऊ हे असे व्यक्ती आहेत, पूर्ण अमरावती जिल्ह्यातून जर म्हटलं तर एक असे एक व्यक्ती आहेत की जे कास्तकारासाठी दिवस रात्र झटतात आणि कोणतेही क्षेत्र असो, कुठे कोणतेही ठिकाण असो, त्या ठिकाणी बिलकुल समोरचा व्यक्ती तिथंच लडकून जाते. म्हणून आम्ही हे सर्व कार्य त्यांचे पाहूनच त्यांना पाठिंबा देत आहे.
बच्चू भाऊचा अदब पाहूनच बच्चू भाऊले पाठिंबा दिला. तर माझ्यासोबत बाजार समिती चांदूर बाजार, मला तर वाटते त्या साऱ्या तिथं माग याच माणसाचा हात असेल. राजेंद्र भाऊ येवला. राजेंद्र भाऊ, चांदूर बाजार तिकडे अचलपुरात मोठा गेम केला तुम्ही तर.
नाही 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 नाही, हा तर प्रश्न सर्वात पहिले तर मी आमचे संत शिरोमणी रुपलाल महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि तुम्ही जो म्हणता गेम भीम, हा विषय नाही आहे. हा सर्व जे इथं उभे आहे हे दिल से दिल तक वाले आहे. गेमचा विषयच नाही. प्रत्येकावर भाऊन केलेले उपकार हे तुमच्या समोर दिसून राहिले. भाऊन जे समाजासाठी जे काही योगदान दिलं, जो काही भाऊन समाजाचा सन्मान केला, हा 77 वर्षाच्या राजकारणात आजपर्यंत कधीच घडून आला नाही. आला काय दादा?
बिलकुल नाही.
त्याच्यामुळं भाऊ म्हणजे अशी एक हे आहे, रसायन आहे की त्या भाऊची औषध एवढी आमच्या कामी पडली. आमच्या समाजात प्रत्येक ठिकाणी, जिथं जिथं आमचा समाज आहे, प्रत्येक ठिकाणी स्पेशल समाजासाठी 1 कोटीच्या ते 3 कोटीपर्यंत निधी भाऊन आम्हाला दिला आहे. त्याच्यामुळं आम्ही जे जुळलो आहे ह्या सन्मानानं जुळलो आहे, आम्ही कुठल्या लायचाटेपणानं जुळलो नाहीये. आणि जे काही बाकी असेल, प्रत्येक जण आपापलं राजकारण करतं, त्याच्याशी आमचा काही प्रश्न नाही लेना देना. पण जो आम्ही हा जो ह्या कार्यक्रम घेतला, याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की आम्हाला सर्वांना कधीच काही विचारलं गेलेलं नाही आणि महेश भाऊंमधून जे काही लोक असतील त्यांनी जाऊन तिथे पाठिंबा दिला. हा कुठल्या विषयावर दिला, समाजाच्या कुठल्या योगदानावर दिला की स्वतःच्या फक्त राजकारणासाठी दिला, हा सर्वात महत्वाचा प्रश्न आमच्या समोर, आमच्या सर्वांसमोर आहे. कारण काहीही योगदान नसताना आधी 5 वर्ष खासदार भोगलेला आहे, तिथनं आमच्या समाजाला कुठलाही असा मोठा निधी आलेला नाही, कुठलाही असा सन्मान झालेला नाही. तरी सुद्धा हे काही लोक असं समाजाला मिसगाईड करून असा पाठिंबा देतात, त्याचा तर आम्ही सर्वजण निषेध करतो. आणि राहिला प्रश्न आता भाऊ, बच्चू भाऊ बोले तो नामही काफी आहे भाऊ, हे मला सांगण्याची गरज नाही. अमरावती पुरतं नाही, महाराष्ट्रापुरतं आहे. महाराष्ट्रापुरतं नाही तर दिल्लीले जेव्हा मोदी साहेबांना जेपी नड्डांना स्पेशल हॉटेल अशोका इन मध्ये 18 तारखेला भाऊला स्पेशल बोलावलं होतं मीटिंगसाठी. ही साधी व्यक्ती नाही आहे. पवार साहेबासारखे घरी येऊन भेट घेतात. आम्ही अशा खमक्या नेत्याच्या मागं आहे, आम्ही तात्पुरत्या नेत्याच्या मागं नाही आहे. आणि बच्चू भाऊ एक आहे, एक सांगतो तुम्हाला, शेवटी हेच बोलतो, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसे Bachchu Kadu कहते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पहाड.
बापरे, काय राजू, हा माणूस तर एकदम बारूद होता त्याला. तर होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी बारी समाजचा जवळपास 70-80 हजार मतदान आहे. यानं 1.25 लाख रुपये सांगितलं. बारी समाजचा विचार जर केला तर अंजनगाव सुर्जी तालुका, अचलपूर झाला, शिरसगाव कसबा झाला, ब्राह्मणगाव झाला, देवळी झाला, काजळी झाला, घाटलाडकी झाला, मोठ्या प्रमाणात अंजनगाव बारी, अंजनगाव सुर्जी, याशिवाय बडनेऱ्यात, अमरावतीत लय मोठ्या प्रमाणात बारी समाज आहे. कष्टकरी असणारा बारी समाज पानमळ्यातून पिपरीकडे गेला, पण सारा सत्यानाश झाला. पिपरीला कोणत्याच प्रकारचा भाव नाही. पण बच्चू भाऊने दिलेला पाठिंबा होऊ शकते समाजाचा आणि बारी समाजचं उत्पादन असणाऱ्या पिपरीच्या भावाबद्दल असू शकते, मला असं वाटते. कारण बारी समाजचा विचार जर केला तर रात्रंदिवस लेकरं बाकरं घेऊन बायको सहित माणूस हा ती पिपरीची येल बांधायला जाते. या येलाचा बेल होऊन जर याचा खासदार निवडून आला तर याचा प्रश्न लोकसभेत मांडण्यासाठी बारी समाजाने घेतलेली भूमिका नक्कीच निर्णायक राहणार आहे.